मुंबई मेट्रो-3 प्रकल्पग्रस्त रहिवाशांच्या समस्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आज शेकडो रहिवासी आणि संभाजी ब्रिगेडने वांद्रे येथील एमएमआरसीएल कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन केले. रहिवाशींनी पुनर्वसित इमारतीतील असुविधा आणि दुर्व्यवस्थेवर आक्रोश व्यक्त केलाय. संभाजी ब्रिगेडने प्रशासनाला 8 दिवसाची मुदत दिली आहे. जर समस्या सोडवण्यात आल्या नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्यात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आता एमएमआरसी प्रशासन आणि मुख्यमंत्री यावर काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष आहे.
आज आमचे काही साथी इथे उभे आहेत, काही साथी बऱ्याच ठिकाणी, थोड्या थोड्या ठिकाणी आम्ही गनिमी काव्याने लपलो होतो. 8 वर्षापासून आम्ही आमच्या समस्या प्रशासनापुढे मांडतोय, पण कोणीही आमची दखल घेतली गेली नाही. आमच्या इमारतीला येण्यासाठी रस्ता नाही. उद्या जर 48 कुटुंब आगीच्या भक्ष्यस्थानी जातील याची दखल एमएमआरसीएलने घेतली नाही. 8 वर्षामध्ये वारंवार आम्ही सांगायचा प्रयत्न केला, पण
हक्काची मागणी आमच्या पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
भीक नको, पण आमची कामं आम्हाला करून द्या.
करून द्या, करून द्या. मेट्रो 3 प्रकल्पग्रस्त आहोत. मेट्रो 3 जी आम्ही आमची हक्काची गरज शासनाला दिली होती, त्या मेट्रो 3च्या प्रकल्पासाठी आमच्या छाताडावरही मेट्रो धावते. आज 8 वर्ष झाली आमचं पुनर्वसन होऊन. ही सगळी माणसं आमच्या सोबत आहेत. 8 वर्षामध्ये एमएमआरसीएल प्रशासनाला एकदाही जाग आली नाही की तिथे जाऊन बघावं की लोक कशी राहत आहेत. आज आमच्या इमारतींना पिण्याच्या पाण्याची लाईन दिली नाहीये. दोन पाण्याच्या लाईन सँक्शन असताना फक्त एकच पाण्याची लाईन टाकली गेली. एक लाईन गेली कुठे? आज आम्ही तक्रार देणार आहोत, एफआयआर करणार आहोत पोलीस स्टेशनला की आमची पाण्याची लाईन चोरीला गेली. 8 वर्षामध्ये गटाराची लाईन देऊ शकली नाही एमएमआरसीएल आम्हाला. इथले जे अधिकारी आहेत त्यांना वारंवार पत्रव्यवहार केले आहेत. आज इकडे सगळ्या विंगची लोक आहेत. 10 सोसायटी आहेत आमच्याकडे, 10 सोसायट्या पुनर्वसनाच्या साहेब. 10 सोसायट्यांमध्ये एकदाही कोणाला वाटलं नाही जाऊन बघावं, घरांना गळती लागली आहे, टेरेसच्या टाक्या लिकेज होत आहेत. अहो, गटाराची लाईन नाही, एसटीपीचे प्लांट खाली लावून ठेवलेत. पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती असते की गटाराचं पाणी, संडासाचं पाणी आमच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये जातं. माझा सवाल आहे अश्विनी भिडे मॅडमला, मॅडम, त्या टाकीतलं पाणी तुम्ही येऊन प्याल का? खाली जर तुम्ही बघितलं तर तुमची इच्छा होणार नाही. आज माणसं आहोत की जनावर आहोत आम्ही? आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही त्यांना इशारा देतोय. हे आंदोलन नाहीच आहे, हा फक्त इशारा आहे. शांतता आहे. ही आमची प्रतिमा नाहीये, पण प्रयत्न आहे. हात जोडून विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना, अधिवेशन सुरू आहे सर. 1350 कुटुंब इथे राहत आहेत, पुनर्वसन केलंय. 15 तारखेला नरेंद्र मोदी येणार आहेत. त्या ठिकाणी जर आंदोलन करण्याची वेळ आली तरी संभाजी ब्रिगेड आणि सारे रहिवासी मागे हटणार नाही. त्याची दखल घ्यावी, लवकरात लवकर आमच्या प्रश्नांची वाचा फोडावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.